हे खत तयार करून जर तुम्ही गुलाब, मोगरा, जास्वंद त्याचबरोबर सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडांना दिले तर झाडांची वाढ ही चांगली होऊन झाडे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये फुलांच्या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुले येण्यासाठी झाडांना कोणती खते द्यायची, आता उन्हाळ्यामध्ये झाडांची काळजी कशी घ्यायची या सगळ्या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. फुलांच्या झाडांना चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी हे भरपूर ऊन मिळणे जरी आवश्यक असले तरी आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र थोडे संरक्षण करावे, कारण कडक उन्हामुळे झाडावरची जी पाने आहेत ती पिवळी होऊन गळतात, लागलेल्या कळ्या देखील पिवळे होऊन गळायला सुरुवात होत असते. त्यामुळे ही जी फुलांची झाडे आहेत ती आता उन्हाळ्यामध्ये अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी यांना सकाळचे 12च्या आतील व दुपारी 4 नंतरचे जे ऊन आहे ते मिळेल अशा ठिकाणी ही झाडे ही ठेवून द्यावी, म्हणजे झाडे चांगले वाढतील आणि फुले देखील आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळत राहतील. उन्हाळ्यामध्ये झाडांना पाणी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक आहे. कुंडीतील मातीमध्ये हा नेहमी ओलावा राहणे आवश्यक असते, कारण जर कुंडीतील माती ही जास्त वेळ कोरडी राहिली तर ती उन्हामुळे गरम होते, तापते आणि आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या देखील हळूहळू ह्या सुकतात, खराब होतात आणि आपले झाड हे खराब होते. त्याचबरोबर जास्ती उन्हामुळे झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या देखील पिवळ्या होऊन ह्या गळायला सुरुवात होते. त्यामुळे कुंडीतील माती ही नेहमी चेक करून हे झाडांना पाणी द्यावे आणि आता उन्हाळ्यामध्ये तर झाडांना दररोज पाणी देणे हे आवश्यक असते. पाणी देताना झाडावरती या पाण्याचा फवारा देखील करावा आणि तो फवारा करताना नेहमी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळीच करावा. असे केल्यामुळे झाडाच्या पानामध्ये हा ओलावा टिकून राहतो आणि आपली झाडे जी आहेत ती हिरवीगार टवटवीत राहतात. पाने तजेलदार दिसण्यासाठी देखील याची मदत होते. इतर सीझनच्या तुलनेत आता उन्हाळ्यामध्ये झाडावरती जी फुले लागतात त्या फुलांचा आकार हा छोटा असतो आणि फुलांचा रंग देखील हा फिका झालेला आपल्याला दिसून येतो. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या कांद्याच्या साली आहेत त्याच्यापासून तुम्ही लिक्विड खत तयार करून दिले तर झाडाची वरची जी फुले आहेत त्यांचा आकार मोठा होऊन फुलांचा रंग हा गडद होण्यासाठी मदत होते. तर त्यासाठी ज्या कांद्याच्या साली आहेत त्या 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवून जे पाणी तयार होईल ते त्या पाण्यामध्ये अजून 2 ते 3 पट हे साधे पाणी मिक्स करून जर हे पाणी तुम्ही गुलाब, मोगरा यासारख्या झाडांना दिले तर खूप चांगला असा हा फायदा होतो. आता आपण फुलांच्या झाडांना खत तयार करण्यासाठी ज्या खतांचा वापर करणार आहोत त्यातील हे जे खत आहे ते म्हणजे हे शेणखत आहे. शेणखत हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, कारण याच्यामध्ये जे नायट्रोजन असते त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होतात.
याच्या वापरामुळे झाडावरच्या पानांचा आकार मोठा होऊन पाने हिरवीगार ही तजेलदार होतात. मात्र हे असेच न देता त्यापासून अशा प्रकारे हे आता लिक्विड खत तयार करून आपण देणार आहोत, कारण उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे जर तुम्ही लिक्विड खते तयार करून झाडांना दिलीत तर झाडांना खूप चांगला असा हा फायदा होतो. तर त्यासाठी जे शेणखत आहे ते पाण्यामध्ये 2 ते 3 दिवस अशा प्रकारे हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. मात्र तयार झालेल्या खताचा वापर देखील डायरेक्ट झाडांना न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच वापर करायचा आहे. म्हणजे जर एक मग हे तयार झालेले खत घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून 3 ते 4 मग साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा झाडांना करायचा आहे, कारण तयार झालेले खत हे थोडे स्ट्रॉंग असते. त्यानंतर या ठिकाणी मी ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही खायचा चुना आहे. चुना देखील झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण याच्यामध्ये जे कॅल्शियम असते ते भरपूर प्रमाणामध्ये असते आणि त्यामुळे आपल्या झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होण्यासाठी हा चांगला फायदा होतो. त्यानंतर ही जी तिसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारची ही राख तयार होते. राखेमध्ये हे झाडांना कळ्या फुले येण्यासाठी ज्या घटकांची पोषक तत्वांची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही झाडांसाठी केलात तर झाडांना भरपूर अशी फुले लागतात. राख ही खत म्हणून जसे काम करते तसेच ती बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र याचा वापर देखील आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी 1.5 ते 2 लिटर हे जर खत तयार केलेले असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा ही राख व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे शेणखतापासून तयार केलेले खत, चुना आणि जी राख आहे ती पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि हे जे तयार झालेले खत आहे ते झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ते अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे आपण दिलेली जी खते आहेत ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात. त्याचबरोबर माती हलवून मोकळी केल्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्येच आपली झाडे ही चांगली वाढतात. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते किती प्रमाणामध्ये म्हणजेच 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये एका लावलेल्या एका झाडाला 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जर तुम्ही या झाडांना ही खते दिलीत तर झाडांची वाढ ही चांगली होईल आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.